अनधिकृत फलक, होर्डिंग व पोस्टरमुळे शहराला आले बकाल स्वरूप, दंडासह फौजदारी कारवाई करणार शहर मनपा आयुक्त संतोष खांडेकर. अनधिकृत फलक, होर्डिंग व पोस्टर्सवर जालना शहर मनपाच्या वतीनं कारवाई करण्यात येणार असल्याचं आज दिनांक 4 रोजी बुधवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार शहर मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवलंय. दंड वसूल करण्यासह फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचंही आयुक्तांनी स्पष्ट केलंय. शहरातील प्रत्येक मुख्य रस्त्यावर तसेच चौका चौकात विद्युत खांबावर विना परवानगी लावण्यात आलेले फलक तसेच बॅनर्स हे शहराला तात्काळ बकाळ स्वरूप प्रदान करत आहेत. अनेक चौकात व रस्त्यावरील खांबांवर राजकीय, शैक्षणिक, वाढदिवसाचे तसेच कोचिंग क्लासेसच्या होर्डिंगचा ऊत आल्याचं दिसून येतोय. या सर्वांकडून मनपा दंड वसूल करून फौजदारी कारवाई करणार का, असा प्रश्न निर्माण होतोय. या संदर्भात माध्यमांनी वेळोवेळी अनधिकृत फलक, होर्डिंग, बॅनर्स संदर्भानं वृत्त प्रकाशित केलेलं आहे. मात्र त्यावेळी केवळ कारवाईचं सोंग करत शहर मनपाकडून थोडेफार बॅनर्स, होर्डिंग हटवण्यात आले होते. आता खुद्द आयुक्तांनीच आवाहन केलं असल्यानं येत्या दिवसात मनपा काय कारवाई करते याकडे जालनेकरांचं लक्ष लागून आहे. जालना शहर मनपाच्या वतीनं प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलंय की राज्यातील अनधिकृत जाहिराती, घोषणा, फलक, होर्डिंग व पोस्टर्सबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई इथं दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेवरील सुनावणीमध्ये माननीय उच्च न्यायालयानं दिनांक 31 जानेवारी 2017 रोजी विस्तृत निकाल दिलेला आहे. तसेच या प्रकरणात माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी वेळोवेळी अनधिकृत फलक, होर्डिंग, पोस्टर्स विरोधात कारवाई करण्याबाबत आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगानं जालना शहर महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवलंय की जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व नागरिक, व्यावसायिक, एजन्सीधारक यांना याद्वारे सूचित करण्यात येत आहे की जालना शहर महानगरपालिकेच्या परवानगीशिवाय तसेच जालना शहर महानगरपालिकेनं निश्चित केलेल्या जागेव्यतिरिक्त शहरात इतर कोणत्याही ठिकाणी विनापरवाना जाहिरात, फलक, होर्डिंग व पोस्टर्स, बॅनर्स इत्यादी लावण्यात येऊ नयेत. तसे आढळल्यास संबंधिताविरुद्ध दंड आकारून माननीय उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 तसेच महाराष्ट्र मालमत्तेच्या विद्रुपणास प्रतिबंध करण्याकरता अधिनियम 1995 अन्वये फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येणार आहे.